नमस्कार, तर सगळ्यांचं मी स्वागत करते. तर आज आपण ही एकदम अत्यंत पौष्टिक आणि औषधी अशी रानभाजी बनवणार आहोत. या भाजीचं नाव आहे चंदन बटवा. हो, चंदन बटवा किंवा ह्याला यू पी बिहारमध्ये बथुवा असंही बोललं जातं. तर ही भाजी खूप अशी थंडीमध्ये खाल्ली जाते, कारण ह्या ही भाजी खाल्ल्याने शरीराला आपल्या उबदार आणि ऊर्जावान ठेवते आणि ह्याच्यामध्ये भरपूर असं फायबर आणि लो पोटॅशियम, मॅग्नेशियम आहे. आणि हे बघा, मी ह्या दोन जुड्या घेतलेल्या आणि ह्या दोन जुड्या मी ह्याप्रमाणे अशा निवडून घेत आहे. कवळी कवळी पानं घ्यायची आणि अशी देठं पण जर कवळी असतील ना तर अशी निवडून घ्यायची आहेत. आणि जे जाड दांड्या वगैरे असतात त्या नाही घेतल्या तरी चालतील. तरी बघा, ही भाजी आपण अशी निवडून घेणार आहोत. ही भाजी खाल्ल्यामुळे ना आपली बद्धकोष्ठता दूर होते आणि आपलं रक्त शुद्ध करते व रक्त जर कमी असेल तर रक्त आपल्या वाढण्यासही म मदत होते. आणि या भाजीमुळे ना आपली रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते आणि आपली हृदयाचे म्हणजे कोणाकोणाला त्रास असतो त्या त्याच्या हृदयाचं आपलं आरोग्यही वाढवते ही भाजी. तरी बघा, भाजी मी अशी निवडून घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेणार आहे. आता एका कढईमध्ये ना मी राई आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे. एकदम साध्या पद्धतीनेच मी बनवणार आहे, याच्यामध्ये जास्त काहीच कोणताच पदार्थ मी वाप न वापरणार नाही आहे. तर अगदी साध्या आणि घरातल्या साहित्यात बनवणार आहे. तर राई जे जिरं तडक तड तडतडल्यानंतर आपण भरपूर असं लसूण घेतलेला, तो मी ठेचून घेतलेला आहे आणि चार ते पाच मी मिर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटाच्या. आता लसूण आणि मिरची मस्त असं परतवून घेणार आहोत तेलामध्ये. तुम्ही जर लसण लसूण आणि मिरचीची पेस्ट जरी केली आणि ही जरी वापरली आहे भाजीमध्ये तरी छान लागेल. आणि आता हे दोन्ही बघा मस्त त परतवून झाल्यानंतर मी तीन कांदे घेतलेले मीडियम साईजचे, ते छान असे बारीक चिरून हे पण आपल्याला मस्त तेलामध्ये असे फ्राय करून घेणार आहोत आपण. एकदम असे सॉफ्ट करायचे आणि थोडंसं म्हणजे गुलाबीसं रंग येईपर्यंत आपल्यालाही परतवून घ्यायचे आहे. शक्यतो आपण हिरव्या पालेभाज्या बघा साध्या पद्धतीनेच बनवतो, म्हणजे जितकी साधी पद्धत तितकं त्याचे गुणधर्म टिकून राहतात. आणि ह्याच्यामध्ये बघा आता ही कांदा मस्त परतवून झालेला आहे. आता मी किंचित ह्याच्यामध्ये हळद वापरणार आहे, एकदम किंचितच प्रमाणात, म्हणजे अर्धा चमचा पण निम्मच घेणार आहे मी हळद. आता ही हळद टाकल्यानंतर आपण छान अशी परत एकदा परतवून घेणार आहोत. आता हे सगळं परतवून झाल्यामुळे आणि आपण मस्त ही भाजी जी धुवून निवडून धुवून चिरून घेतलेली बघा अशी बारीक, आता ती भाजी पण आपण ह्याच्यामध्ये टाकून अशी परतवून घेणार आहे. जास्त शिजवायची नाही आहे पालेभाजी, आप जितकं त्याचे म्हणजे पाणी आटेपर्यंत आपल्याला फक्त ही थोडी शिजवून घ्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी मी मीठ टाकणार आहे, आधी सुरुवातीला नाही, कारण पालेभाजी कशी असते माहिती आहे का, दिसताना खूप दिसते आणि जेव्हा नंतर ती शिजते ना तेव्हा अशी एकदम बारीक अशी थोडीशी किंचित प्रमाणात होऊन जाते बघा, शिजल्यामुळे अशी नरम पडते. तर बघा थोडं झाकण ठेवून मी अशी वाफवून घेणार आहे. आता भाजी मस्त वाफवून झालेली आहे. तर आता बघा मस्त भाजी आपली ऑलमोस्ट शिजलेलीच आहे. पालेभाजीला शिजायला जास्त टाईम नाही जात. आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकून ही भाजी आपण म्हणजे सर्व करणार आहे. बघा जितकी भाजी आहे त्या प्रमाणातच मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकू नका. आणि ही भाजी तुम्ही नक्की खाऊन बघा. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात असं मॅग्नेशियम आहे. आपल्या जीवन ह्याच्यामध्ये जीवनसत्व असल्यामुळे, खजिना असल्यामुळे ही भाजी खूप पचायलाही आपली पचनशक्ती सुधारते ही भाजी खाण्या खाल्ल्यामुळे आणि रक्त पण शुद्ध करते. तर बघा मी किंचित ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटही वापरलेलं आहे. पालेभाज्यामध्ये आपण टाकतो मेथीच्या भाजीमध्ये वगैरे, तर मी ह्या चंदन बटव्याच्या भाजीमध्ये पण थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तर बघा भाजी मस्त अशी आपली तयार झालेली आहे. आता ही आपण भाकरीबरोबर चपातीबरोबरही खाऊ शकतो, खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली याच्याबद्दल नक्की प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शक्यतो न स्किप न करताच पूर्ण बघत जा आणि व्हिडिओला लाईकही करत जा आणि छान कमेंट टाकत जा. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.